लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 3 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये आत्तापर्यंत अद्वैतला सरोजने डोक्यामध्ये भरवून ठेवलं होतं की देवी आईने वाईट संकेत दिलाय, देवी आईने वाईट संकेत दिलाय. पण इथेच इथेच आता ज्यावेळेला गुरुजी आलेत, त्यांनी खरं तर हा वाईट संकेत नसून कसा चांगला संकेत आहे आणि कला आणि अद्वैत यांचं नातं कसं एकमेकांसाठी योग्य आहे हे सगळं सिद्ध केलेलं आहे. आणि अद्वैतच्या मनामध्ये आलेली शंका की आपलं नातं खरंच एकमेकांसाठी नाही आहे का, ही कायमची दूर कशी झाले, सगळं पाहूया. इकडे आता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा मूर्तीची प्रतिष्ठापना केली जाते आणि फिरलेली मूर्ती पुन्हा एकदा आता सरळ केली जाते. हे सगळं जण कला आणि अद्वैत करत असतात. इकडे आता हिच्या मनामध्ये असतं रजनीच्या की काहीतरी अघटित घडलंय, हे सगळं कसं सरळ होणार आहे असा ते विचार करत असताना इकडे आता गुरुजी सांगायला लागतात, तुम्ही मनामध्ये कोणतीही शंका आणू नका. तुम्हाला माहिती आहे का, मनामध्ये शंका आणायला वावच ठेवू नका, कारण खरं तर हे सगळं चांगल्यासाठी घडलेलं आहे. यावरती आता इकडे गुरुजी सांगायला लागतात, या सगळ्या गोष्टी आहेत ना, या खूप भल्याच्या गोष्टी घडलेल्या आहेत. म्हणजे आता गुढीपाडवा आलेला आहे, या गुढीपाडव्याला देवीने तुमच्या घरामध्ये पाठ नाही फिरवली तर देवीने या सगळ्यामध्ये तुमच्या घरामध्ये प्रवेश केलेला आहे. यावरती आता इकडे रजनी म्हणते म्हणजे, त्यावरती गुरुजी म्हणतात कसं आहे, गुढीपाडव्याच्या निमित्ताने घरामध्ये प्रवेश करणारी लक्ष्मी ही खूप शुभ असते आणि तुमच्या घरामध्ये या लक्ष्मीने आत्ता पाठ फिरवली ती पुन्हा प्रवेश करण्यासाठी, त्यामुळे डोक्यामध्ये कोणताही विचार तुम्ही आणू नका आणि या सगळ्यामध्ये या लक्ष्मीचा स्वागत करा, या लक्ष्मीला नव्याने आपल्या गृहप्रवेश करायला सांगा. हा खरं तर तुमच्यासाठी शुभ शकून आहे, कारण असं कोणी पुन्हा पुन्हा लक्ष्मीचा प्रवेश करत नसतो. यावेळेला लक्ष्मीने पाठ फिरवल्यामुळे तुम्हाला या सगळ्यामध्ये तिचा प्रवेश करणं ही गोष्ट शक्य झालेली आहे, असं म्हणत गुरुजी या सगळ्यामध्ये आता इकडे सांगायला लागतात. आणि त्यावेळेला कला विचार करते, म्हणजे मी जो काही विचार करत होते तो चुकीचा होता. आमच्या नात्याचं खरं तर सत्य हेच आहे की आमच्या नात्याला देवी आईने एक चान्स दिलेला आहे, असं म्हणत कला खूपच खुश होते. आणि अद्वैत पण विचार करायला लागतो, म्हणजे आई जे बोलली की हा अपशकून घडलाय तर हा अपशकून मुळातच नाहीये, हा अपशकून नसून हा तर शुभ शकून आहे. म्हणजे बरं झालं आईचं बोलणं ऐकून मी या सगळ्यामध्ये आता कोणताही आतताईपणा केला नाही किंवा मी कोणत्याही प्रकारे काहीही बोललो नाही किंवा डिवोर्स पेपरवरती साईन केले नाही. देवी आईने हा मला एक प्रकारचा संकेतच दिलेला आहे की या सगळ्यामध्ये मी आता खरेच्या आणि माझ्या नात्याला एक चान्स द्यावा, असं म्हणत खऱ्या अर्थाने इकडे आता अद्वैत आणि कला हे दोघं जण विचार करत असतात. आणि त्याच वेळेला हे सगळं चालू असताना इकडे अद्वैत रूममध्ये येतो. ज्या वेळेला अद्वैत रूममध्ये येतो त्यावेळेला मग आता कला म्हणायला लागते, नक्की तुझ्या मनात काय चालू आहे?
मला खरंच काही कळत नाहीये. म्हणजे तू डिवोर्स पेपरवरती साईन तर केलेलं नाहीयेस. डिवोर्स पेपरवरती साईन न करता तू नक्की नात्याला चान्स द्यायचं ठरवलंयस ना? काय तुझ्या मनात तरी काय आहे? यावरती अद्वैत म्हणतो, सारखं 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 तेच विचारू नकोस. ना मी कन्फ्यूज आहे ना मी कन्फर्म आहे. मी आपलं नातं तोडण्याबद्दल सुद्धा कन्फर्म नाही आहे आणि नातं जोडण्याबद्दल मी कन्फ्यूज नाही आहे. माझ्या मनात फक्त काही वेळ द्यायचा आहे. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यांसाठी मी वेळ देणार आहे. मी वेळ देईन आणि त्यानंतर मग या सगळ्यामध्ये मी आता ठरवेन काय करायचं ते. त्यामुळे उगाचच माझ्या डोक्यावरती बसून सारखं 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 या गोष्टीचा तू मला हे करण्याचा प्रयत्न करू नकोस. काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये मी तुझा म्हणजे तुझ्या बोलण्यात येणार नाही आहे. कला म्हणते, ह्याचा इगो हा आणि ह्याचा इगो दरवेळेला आड येत असतो. म्हणजे आता एकतर कबूल करून टाकायचं की हो, मी नात्याला चान्स देतोय, मला पण आपल्या नात्याला चान्स द्यायचा आहे, पण नाही, याला काही कबूलच करायचं नसतं आणि तरीसुद्धा तोरा मिरवत राहायचा असतो. पण ठीक आहे, मला माहिती आहे ना की तुला आपल्या नात्याला एक चान्स नक्कीच द्यायचा आहे ते. या गोष्टी तुला जरी माहीत नसल्या तरी या गोष्टी मला चांगल्याच पद्धतीने समजलेल्या आहेत, असं म्हणत आता इकडे ती विचार करत असते. तोपर्यंत काजलच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं. काजल या सगळ्यामध्ये आता सतत सोहमचा विचार करत असते आणि सोहमचा विचार करत असताना या सगळ्यामध्ये ती आता सारखं सारखं तेच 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 आठवत असते. सोहमने जे काही केलेलं आहे किंवा या सगळ्यामध्ये सोहम आता ज्या काही गोष्टी आपल्याला बोलला ते सगळं सगळं तिला आठवत असतं आणि ती ठरवते, नाही, सोहमने अनामिकाला प्रपोज करून त्याच्या आयुष्यात तो पुढे गेलेला आहे ना, मग मी या सगळ्यामध्ये का अडकून पडू? मी का अडकून या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ? नाही, काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये बिलकुल अडकणार नाही आहे. त्याने माझ्या आठवणीपासून आयुष्यात पुढे जायचं ठरवले ना, तर मी सुद्धा माझ्या आठवणीपासून आयुष्यात पुढे जाणार आणि हे सगळं करण्यासाठी मला ना काहीही करायला लागलं तरी चालेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या वस्तू ज्या माझ्याकडे आहेत त्या पहिल्या मला जाळून टाकल्या पाहिजे आणि त्याचे काही कपडे जे आता तिला दिलेले असतात ते कपडे जाळून ती बाहेर आता मोठी आग करते. तोपर्यंत तिकडे आता संगीता येते आणि काजू काजू काय करतेस तू? यावरती काजू म्हणते, आई तुझ्या मनाप्रमाणे करत आहे मी. काहीही झालं तरी सुद्धा सोहमला माझ्या आयुष्यात थारा नाहीये, असं म्हणत तिने या सगळ्यामध्ये आता मात्र या सगळ्यामध्ये तिने सोहमची सगळ्या आठवणी जाळून टाकलेल्या असतात आणि पुन्हा सोहमला आपल्या आयुष्यामध्ये थारा द्यायचा नाही हे कन्फर्म केलेलं असतं. कलेला आता इकडे संगीताला जरा धक्काच बसतो की या सगळ्यामध्ये पोरीने डोक्यात तरी काय घेतलंय आणि ती विचार करायला लागते. पण तोपर्यंत इकडे आता तिचा निर्णय मात्र ठाम असतो. ती सांगते, काहीही झालं तरी माझा निर्णय मी बदलणार नाही. बरं, हे सगळं चालू असताना मग दिनकर म्हणतो, हे बघ संगे, तू उगाचच या सगळ्यामध्ये विचार करू नकोस, कारण ना जो काही काजूचा निर्णय असेल ना तो निर्णय आपल्याला मान्य करावा लागेल. तिने जर का सोहमरावांना या सगळ्यामध्ये आता स्वतःच्या आयुष्यातून बाजूला करायचं ठरवलंय तर आपण तिची साथ द्यायला पाहिजे. आपणच तिला या गोष्टीसाठी फोर्स केलं होतं ना, असं म्हणत दिनकर या सगळ्यामध्ये आपल्या बायकोला आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि या सगळ्यामध्ये आता संगीता विचार करते, जे काही होईल ते खरंच चांगल्यासाठीच होईल आणि ती या सगळ्यामध्ये आता तो विचार करत असते. आणि त्याच वेळेला दोघंजण आपल्या पोरीला साथ द्यायचं ठरवतात. तोपर्यंत इकडे चांदेकरांच्या घरामध्ये गुढीपाडव्याचा सण साजरा होत असतो आणि गुढीपाडव्याचा सणाची सगळी तयारी होत असते. सागर संगीत सगळी पूजेची तयारी व्हावी यासाठी रजनी आणि कला आबांच्या प्रेझेन्स अब्सेन्समध्ये या सगळ्यामध्ये आता प्रयत्न करत असतात. बरं, हे सगळं चालू असताना रजनी सांगते, हे बघ, काहीही झालं तरीसुद्धा कोणत्याही गोष्टीची कमतरता पडायला नको. म्हणजे आबा इकडे नाही आहेत म्हणून हे राहिलं, आबा इकडे नाही आहेत म्हणून ते राहिलं, असं काही झालं ना तर आबांना बिलकुल आवडणार नाही. या सगळ्यामध्ये आबांना या सगळ्या गोष्टीची चीड आहे. त्यामुळे आपण कोणत्याही गोष्टीत हलगर्जीपणा करायचा नाही आहे, सगळं सगळं व्यवस्थित करायचं आहे. सागर संगीत पूजा झाली पाहिजे, बाहेर ज्या पूजेची तयारी चालू आहे किंवा बाहेर जे पूजेचं सामान आहे ते सगळं सगळं असलं पाहिजे. यावरती कला म्हणते, रजनी मॅडम तुम्ही काळजी करू नका, आबा नाहीत म्हणून या घरामधल्या गुढीपाडव्यामध्ये कोणत्याही प्रकारची चूक होणार नाही याची जबाबदारी माझी, असं म्हणत तिने आता या सगळ्यामध्ये रजनीची मदत करत असताना इकडे अद्वैत येतो आणि अद्वैत ते वाक्य ऐकतो, आबा नाहीत म्हणजे काय, म्हणजे आपल्याला या सगळ्यामध्ये गुढीपाडव्याला आबा नाही आहेत आणि अजून आबा आले नाहीत, असं म्हणत असतानाच आबांची धमाकेदार एंट्री झालेली असते आणि आबा या सगळ्यामध्ये आता आलेले असतात. आबा म्हणतात, काय चांदेकरा, म्हणजे आता आबांच्या शिवाय तुम्ही ही गुढी साजरी करणार की काय? यावरती अद्वैतला खूपच आनंद होतो. आबा आबा तुम्ही आलात, असं म्हणत अद्वैत धावतच आबांच्या जवळ येतो. आबा म्हणतात, मग या घराची गुढी आबा चांदेकरच्या शिवाय आता कशी पूर्ण व्हायची, म्हणून हा आबा चांदेकर इकडे आलेला आहे, असं म्हणत आबांनी धूमधडाक्यात गृहप्रवेश केलेला असतो आणि येताना मोठी आंब्याची पाटी पळसंब्यावरून आप्पा घेऊन आलेले असतात. आबा ही पाटी घेऊन ज्या वेळेला येतात त्यावेळेला सगळेजण खुश होतात आणि आता अद्वैत सांगायला लागतो, आबा कसा झाला तुमचा प्रवास? आबा म्हणतात, काही काळजी करू नको, माझा प्रवास अगदी व्यवस्थितरित्या झालेला आहे, पण तुमची पाडव्याची तयारी माझ्याशिवाय पाडवा करत होतात? यावरती अद्वैत म्हणतो, नाही आबा, तुम्ही आल्याशिवाय आम्ही पाडवा कसा करणार, आम्ही पाडवा करण्याच्या तयारीतच नव्हतो, तितक्यात तुम्ही आलात. यावरती आबा म्हणतात, चला पाडव्याच्या निमित्ताने आपल्या हातामध्ये आता हा आंब्याची पेटी आलेली आहे, बघा बघा मी पळसंब्यावरून आंबा आणलाय, गुढीपाडव्याला आंबा खावा पहिला, असं म्हणत आबांनी सगळ्यांच्या हातामध्ये आता ते आंबे दिलेले असतात. पण आंबा खायचा तर आधी देवाला नैवेद्य दाखवायला पाहिजे असा विचार करत आता सगळेजण आधी गुढीला नैवेद्य आंब्याचा दाखवूया आणि मग गुढी उभारण्यासाठी आबा म्हणतात, चला सगळ्यांनी बाहेर चला, आता आपल्याला गुढी उभारायची आहे, असं म्हणत आबा सगळ्यांना बाहेर घेऊन येतात. इकडे अद्वैत कला या सगळ्यामध्ये गुढी उभारण्यासाठी बाहेर येतात. आबा सांगतात, चल अद्वैत, कला, लवकरात लवकर गुढी उभारायचं काम करा बरं, असं म्हणत आबा आता सगळ्यांना सांगायला लागतात आणि सगळेच जण गुढी उभारण्यासाठी समोर येतात. कला आता छानपैकी त्या कलशाला हळदी कुंकवाची बोटं लावते, स्वस्तिक काढते आणि त्यानंतर मग आता इकडे अद्वैत आणि त्याचबरोबर राहुल आणि सोहम हे सगळेजण यामध्ये आता गुढीची तयारी करायला लागतात. ज्या वेळेला सगळेजण गुढीची तयारी करायला लागतात आणि त्याच वेळेला इकडे आता रजनी आणि आता सगळेजण पाहत असतात. त्यावेळेला मग आता सांगायला लागते रोहिणी. रोहिणी सांगायला लागते, काय ग सरोज वहिनी, म्हणजे बघ तरी आबांनी तुझा तर प्रेझेन्स सुद्धा या सगळ्यामध्ये नोटीस नाही केलेला आहे. इकडे कलाला आबा सांगतात, कला तू पूजा करून घे बरं, असं म्हणत आबांनी कलाला पूजेचा मान दिलेला असतो. इकडे सुद्धा आता पोटामध्ये दुखायला लागतं ते म्हणजे सरोजच्या. सरोज या सगळ्यामध्ये कलाकडे पाहत असते आणि त्यावेळेला आबा कलाला पूजा करायला तर अद्वैतला गुढी उभारायला तर प्रत्येकाला काही ना काहीतरी बोलत असतात, पण सरोजला ते काही सांगत नसतात. जाणून बुजून नसेल तरी आबांनी सरोजला काहीही काम सांगितलेलं नाही हे रोहिणी नोटीस करते आणि या सगळ्याचा आपण फायदा घेतलाच पाहिजे, असं कसं आपण गप्प बसून चालेल का, असं म्हणत आता इकडे रोहिणी तिचे कान भरायला लागते आणि रोहिणी सांगायला लागते, बघितलं सरोज वहिनी, मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न करत होते, या घरामध्ये आबांनी प्रत्येकाला काही ना काहीतरी काम वाटून दिले, पण तुझा प्रेझेन्सची नोंद पण त्यांनी घेतलेली नाहीये. तुला समजतंय का, आबांनी तुला मुद्दाम निग्लेक्ट केलं या सगळ्यामध्ये. यावर ते रोहिणी सांगायला लागते, तू बघितलंस ना आबा कसे वागतात ते. सरोज म्हणते, हे बघ रोहिणी, तू या सगळ्यामध्ये विचार करू नको, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये पडायचं नाहीये आणि नको त्या गोष्टींचा उहापोह तर बिलकुल करायचा नाहीये, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे सरोज काही बोलत नसते, पण रोहिणी तिचे कान अगदी भरण्याचा अगदी आटोकाट आपल्या परीने प्रयत्न करत असते. इकडे कला सागर संगीत पूजा करते आणि छानपैकी गुढीची मनोभावे पूजा करून कला या सगळ्यामध्ये सगळ्यांना उदंड आयुष्य लाभू दे, चांदेकरांच्या घरामध्ये सुखशांती समृद्धी नांदू दे, जे काही गैरसमज वादविवाद आहेत ते सगळे मिटू दे अशी प्रार्थना करत असते. मग अद्वैत येतो, कडुलिंबाचा नैवेद्य दाखवला जातो, गुढीची पूजा केली जाते, गुढीला नैवेद्य दाखवला जातो आणि हे सगळं चालू असताना आबा छानपणे हे पाहत असतात आणि म्हणतात, काय अगं अहो विसरलात का तुम्ही, गुढीला आपल्याला आपल्याला हापूस आंब्याचा, आपल्या गावाकडच्या हापूस आंब्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, चला चला हापूस आंब्याचा नैवेद्य दाखवण्यासाठी तयार व्हा, असं म्हणत आबा आता या सगळ्यामध्ये हापूस आंब्याचा नैवेद्य दाखवण्यासाठी सांगतात आणि त्यानंतर मग कडुलिंबाचा पाला हा सगळ्यांना प्रसाद म्हणून वाटण्यात येत असतो. ज्या वेळेला कडुलिंबाचा पाला सगळ्यांना वाटण्यात येतो त्यावेळेला सरोजकडे ज्या वेळेला कला येते आणि त्याच वेळेला सरोज तिला सांगायला लागते, तुला काय वाटलं म्हणजे तुला आबांनी या घरची गुढी उभारण्याचा मान दिलाय, म्हणजे तू काय या घराची मालकीण झालीस की काय, काहीही झालं तरी स्वतःला मालकीण समजण्याची चुकी करू नकोस. कसं आहे, तुझं आणि अद्वैतचं नातं हे 4 दिवसाचं आहे. हे नातं माझ्यासाठी इम्पॉर्टंटच नाही आहे. या नात्याला मी मुळातच मानत नाही आहे आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये तुला जे काही करायचं आहे ना ते कर, पण माझ्यासमोर नाटक करायचा अजिबात प्रयत्न करू नकोस. या सगळ्यामध्ये चांगुलपणाचा आव सुद्धा आणू नको, असं म्हणत इकडे आता सरोज कलाला जे वाईट बोलता येईल ते सगळं वाईट बोलण्याचा प्रयत्न आपल्या परीने करत असते. कला बिचारी या सगळ्यामध्ये काहीच बोलत नाही आणि ती आता गप्प बसून गप्पच राहते आणि सगळ्यांना प्रसाद द्यायला लागते. ज्या वेळेला कला आता नैनाकडे येते, ती नैनाला प्रसाद देत असते. नैना सुद्धा थोबाड वाकडं करून तिच्याकडून प्रसाद घेते आणि विचार करते, काही झालं तरी पुढे पुढे टिमकी मिरवण्याचं हिचं काही हे जातच नाहीये, असं म्हणत या सगळ्यामध्ये मात्र आता ती विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता कला गुढीजवळ मागते की आमच्या नात्याला जो काही चान्स द्यायचं ठरवले चांदेकरनी ते या सगळ्यामध्ये यशस्वी होऊ दे. काहीही झालं तरी आमचं नातं या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा नव्याने बहरू दे आणि आमच्या नात्याला पुन्हा एकदा चान्स मिळू दे. खरं तर या सगळ्यामध्ये चांदेकरांच्या घरामध्ये आमचा संसार टिकू दे, असं म्हणत कला मागणं मागत असते. तर आता अद्वैत सुद्धा देवाकडे तेच मागणं मागत असतो की काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये जे योग्य आहे आणि जे असेल ते होऊ दे. तो सुद्धा आपल्या नात्याला एक न्याय मिळवून देण्यासाठी आता स्वतः प्रयत्न करत असतो. फक्त तोंडाने ते कबूल करण्यासाठी तो बिलकुल तयार नसतो. हे सगळं चालू असताना कला आता इकडे गुढीकडे मागणं मागत असते आणि तोपर्यंत रोहिणी आणि सरोज या दोघींची कारस्थानं काही संपत नसतात. इकडे आता रोहिणी सांगत असते, बघितलंस ना सरोज वहिनी, या सगळ्यामध्ये जे काही गोष्टी चालल्यात ना, तुझी सून त्याचा गैरफायदा घेते आहे आणि तुला तुझ्या मुलाच्या मनातून बाजूला करते आहे. तुला काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे तू बघितलंस ना, अद्वैतने या सगळ्यामध्ये तुझ्या सांगितलेल्या पेपरवरती सही करायला पण नकार दिलाय. याचा अर्थ काय होऊ शकतो हे तूच समजून घे, असं म्हटल्यावर ती सरोजच्या डोक्यामध्ये टिकटिक व्हायला लागते. बरोबर आहे, म्हणजे जे काही बोलण्याचा प्रयत्न करते ही या गोष्टी कधीतरी आता विचार करायलाच पाहिजेत. कारण अद्वैत आत्तापर्यंत मी कुठची गोष्ट त्याला सांगितले आणि त्याने ऐकली नाही असं कधीच झालेलं नाहीये, पण या वेळेला अद्वैतने माझी गोष्ट ऐकलेली नाहीये. मला खरंच रोहिणीच्या बोलण्याचा विचार करायला पाहिजे का, असं म्हणत ती आता आपल्याच मनाशी विचार करत असते आणि रोहिणी तिच्या डोक्यामध्ये भरवते, काहीही कर पण त्या डिवोर्स पेपरवरती तुला सह्या घ्यायला पाहिजेत. आता त्यासाठी काय करायचं, कारण अद्वैतने तर नात्याला चान्स द्यायचा ठरवलेला असतो आणि अद्वैतने चान्स द्यायचं ठरवल्यामुळे त्याला आता कशा पद्धतीने या सगळ्यामध्ये आपण आता बोलायचं आहे की तू चान्स नको देऊस म्हणून काय नक्की करायचं आहे आता काही कळायलाच मार्ग नसतो. आणि त्याच्यामुळे मग मात्र आता सगळेच जण विचार करत असताना इकडे दोघींची कारस्थानं चालू असतात. कालाचं पूजन छानपैकी होतं आणि आता आबा सांगतात, आजच्या दिवसाला आपल्या घरामध्ये गुढीपाडव्याचं पूजन छान झालंय. दरवर्षी आता या घरामध्ये असंच गुढीपाडव्याचं पूजन व्हावं, असंच खेळीमेळीचं वातावरण असावं ही आता देवी आईकडे प्रार्थना करतात आणि सगळेच जण गुढीपाडव्याचा सण पूर्ण, समारंभ पूर्ण कर. कला अद्वैतला प्रसाद देते. अद्वैत या सगळ्यामध्ये आता प्रसाद आपल्या हातात घेतो. ज्या वेळेला अद्वैत प्रसाद हातात घेतो त्यावेळेला मग आता कला विचार करते, काहीही झालं तरी माझं नातं मी टिकवणार. इकडे तोपर्यंत सरोजच्या डोक्यामध्ये विचार चालू असताना मग आता तिला सांगायला लागते रोहिणी, हे बघ सरोज वहिनी, तुला आत्तापर्यंत अद्वैतने कधीच नकार दिलेला नव्हता, बरोबर आहे ना? जर अद्वैतने तुला नकार दिलेला नव्हता तर आत्ता त्याने नकार दिलाय, पण तुला सह्या घ्यायच्याच आहेत. काहीही कर, साम दाम दंड भेद काहीही वापर, या सगळ्यामध्ये अद्वैतच्या सह्या तुला घ्यायलाच पाहिजेत आणि त्यासाठी तुला काय करायला पाहिजे हे मी तुला सांगते. असं म्हणत तिने आता सांगितलेलं असतं की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तू आता एक गोष्ट करायची आहेस, ती म्हणजे अद्वैतला काहीही न बोलता तू सह्या घ्यायच्या आहेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती विचार करते कशी काय, यावरती इकडे सांगायला लागते लगेचच तिला आता स्वतःहून रोहिणी की हे बघ, तू इतक्या पेपरवरती सह्या घेतेस की नाही, तर तू असेच पेपर तयार कर, असेच पेपर तयार कर आणि रँडमली एखाद्या पेपरवरती सही घे. पेपरवरती सही घेतलीस की या सगळ्यामध्ये आता तुला त्याला सांगायला पण काही लागणार नाही आहे की तू सही कशावरती घेतलीस, त्यामुळे विचार करू नकोस, सही घेऊन मोकळी हो. असं म्हणत ती आता अद्वैतची खोटी सही म्हणजे अद्वैतला फसवून सही घेण्यासाठी आता प्रयत्न करत असते. तोपर्यंत कला इकडे खुश असते की काहीही झालं तरी आपल्या नात्याला एक चान्स मिळतो आहे. म्हणजे तू कितीही विचार केलास ना तरी मला संकेत मिळालेला आहे की आपल्या नात्याला एक चान्स मिळतोय. असं म्हटल्यावर ते अद्वैत म्हणतो, मी कधी हे सगळं बोललो? यावरती आता इकडे कला सांगायला लागते, ते बोलायची खरंच काही गरज नाहीये, मला समजलेलं आहे, देवी आईचा जो काही संकेत आहे तो मला समजलेला आहे. असं म्हणत असताना अद्वैत म्हणतो, काय बोलतेस तू? कला म्हणते, हो, या सगळ्यामध्ये कितीही कुणी आपल्याला वेगळं करण्याचा प्रयत्न केला तरी आपलं नातं हे सोबतच आहे. असं म्हणत असताना ती सांगते, सोहम प्रेमात पडलाय माहितीये का तुला? यावरती अद्वैत सुद्धा तेच वाक्य बोलायला लागतो की हो, सोहम प्रेमात पडलाय आणि त्यावरती आता आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. दोघं जण एकदम बघतात आणि एकदम बोलायला लागतात, त्याच्या लग्नाची जबाबदारी घ्यायला पाहिजे. आणि कला म्हणते, बघितलंस, म्हणजे आपण दोघं विचारच एकत्र करत नाही किंवा आपण दोघं फक्त विचारच एकत्र करत नाही तर आपण दोघं जण बोलतो सुद्धा एकच. तुला कळतंय का? आपण दोघं जण या सगळ्यामध्ये एकच विचार करतो. आणि ती आता समानता लिहायला लागते. आत्तापर्यंत आता मात्र या सगळ्यामध्ये एक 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 विरोध वाढत असले किंवा एक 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 या सगळ्यामध्ये भिन्नता वाढत असली तरी सुद्धा साम्य आता चांदेकर आणि मला कुटुंबाचं प्रेम आहे, कुटुंबासाठी चांदेकर आणि मी काहीही करू शकतो हे वाक्य कला त्याच्यामध्ये ॲड करते आणि अद्वैत आणि कला यांच्या नात्यामधली भिन्नता हळूहळू कमी होत आता समानता त्याच्यामध्ये जागा घ्यायला लागली असते. पण त्यात सरोजची कुकारस्थानच वरती येत असतात. सरोजने या सगळ्यामध्ये आता मात्र कलाला आणि अद्वैतला वेगळं करण्यासाठी जे काही आता डिवोर्स पेपरवरती फसवून साईन घ्यायचं ठरवलंय, या सगळ्यामुळे ती डिवोर्स पेपरवरती साईन घेण्यामध्ये यशस्वी होणार का? आणि या सगळ्यामध्ये डिवोर्स पेपरवरती साईन झाल्यामुळे अद्वैत आणि कला यांच्या नात्यामध्ये काही दुरावा येणार का?
हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.